कशाला सांगता तुम्ही स्मार्ट स्मार्ट सिटीच्या गोष्टी? तुम्हाला काहीच अधिकार नाही स्मार्ट सिटी म्हणण्याचा. चिखलामध्ये लोक रस्त्यामध्ये चिखलात रस्ते शोधत असतात, लोक परेशान झालेले आहेत. एवढी मोठी समस्या असताना सुद्धा तिथल्या स्थानिक नागरिकांना, स्थानिक नेत्यांना माहित आहे, तरी सुद्धा इथं जनसंवाद दादांनी लावलेला आहे. जनसंवादाच्या माध्यमातून का जनतेचा संवाद होईल का राष्ट्रवादी कार्यकर्त्याचा संवाद होईल, हा आमच्यासारख्या सामान्य लोकांना पडलेला प्रश्न आहे.
नमस्कार, आपल्या सर्वांचं Snapshot मराठीमध्ये स्वागत. अजितदादांचा जनसंवाद चिंचवडमध्ये सुरू आहे आणि इथं काही नागरिक त्यांच्या समस्या घेऊन आले, त्यांची समस्या आपण जाणून घेऊया. काय समस्या आहे तुमच्या प्रामुख्याने मला सांगा बरं.
माझं नाव प्रवीण कदम, मी संभाजी ब्रिगेडचा पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष आहे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये मागच्या वीस वर्षापासून मी राहिला आहे.
या इथं पुढे या, पुढे जरा.
मी राहायला रावेतला आहे, किवळे मामुर्डी या परिसरामध्ये. या परिसरामधली सर्वात मुख्य समस्या, एक स्मार्ट शहर म्हणून आम्ही पिंपरी चिंचवड मधलं रावेत किवळे म्हणून आम्ही तिकडे गेलेलो आहे.
बर,
तर आम्ही फ्लॅट जो घेतला तर एक स्मार्ट शहर, सुंदर शहर म्हणून घेतलेला आहे. पण त्या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं तिथं भला मोठा कचरा डेपो आणण्यात आलेला आहे.
अरे बाप, हा.
आज पिंपरी चिंचवड शहराच्या इतर ठिकाणी जर तुम्ही गेलात पंचवीस लाख तीस लाखाला to B H K flat मिळतो, पण आम्ही रावेत सारख्या ठिकाणी एक स्मार्ट शहर म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलोय. त्या ठिकाणी पन्नास साठ लाख पासष्ट लाख रुपये किंमत देऊन आम्ही फ्लॅट घेतला आणि त्या फ्लॅटच्या शेजारी महानगरपालिकेनं जाणून बुजून कचरा डेपो आणलेला आहे. आमचे लाखो रुपये कचरा मोल झालेले आहेत. हे म्हणजे अक्षरशः हे मागच्या तीन वर्षापासून हा कचरा डेपो तिथं सुरुवात झालेला आहे.
हे किती वर्ष झालं कचरा डेपो देत आहे? मग तुमच्या सोसायट्यांनी वगैरे काय आंदोलन वगैरे केली का?
आंदोलन आम्ही केलं, तिथल्या स्थानिक रहिवाशाला विश्वासात न घेता जाणून बुजून सत्ताधारी आणि ही प्रशासन अधिकारी यांच्या मगरूर मगरुरीमुळे हा तिथं कचरा डेपो आलेला आहे. आणि ही आमची सर्वात मोठी समस्या आहे. तिथले नागरिक त्रस्त झालेले आहेत, तिथं लोक घरं घेऊन तिथं बसण्यासाठी सुद्धा जागा नाही, अशी वाईट परिस्थिती त्या रावेत परिसरात झालेली आहे. लोक परेशान झालेले आहेत. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी एस आर एच्या माध्यमातून काळा खडक येथील झोपडपट्टीचं पुनर्वसन तिथं करण्यात आलेलं आहे. म्हणजे लाखो रुपये घेऊन घालून आम्ही तिथं फ्लॅट घ्यायचे आणि त्यानंतर त्या फ्लॅटची कवडीमोल किंमत करायची, कचऱ्यात जमा करायची आणि तिथं झोपडपट्टी आणून बसवायची. हे सर्व जाणून बुजून स्मार्ट शहर रावेतला बदनाम करण्यासाठी, त्याची प्रतिमा खालवण्यासाठी घालवण्यासाठी हे प्रशासन, महानगरपालिकेचे अधिकारी आणि सत्ताधारी नेते करत आहेत, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
तुम्ही बाकी दुसऱ्या नगरसेवक असतील किंवा अधिकारी असतील त्यांच्याकडे काही धाव घेतली होती का या बाबतीत?
आता मागच्या चार पाच वर्षापासून महानगरपालिकेमध्ये कोण नगरसेवक नाहीत, पण फक्त महानगरसेवक म्हणून लावतात.
ते आहेत माझे असणार.
मलाही लाज वाटते त्याची, पण करणार काय आता, कारण हे लोक नगरसेवक नसताना सुद्धा मा म्हणून लावत असतात, नगरसेवक म्हणून सांगत असतात आणि कामं तर कोणच करत नाहीत. प्रशासकीय अधिकाऱ्याला पण जाब विचारत नाही. अक्षरशः जनतेला मेटाकुटीला आणण्याचा प्रयत्न या प्रस्थापित राज्यकर्त्यांनी आणि महानगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलेली आहे. एवढंच नाही, हे रावेत किवळे मामुर्डी मागच्या वीस वर्षापासून महापालिकेच्या हद्दीमध्ये गावे आलेले आहेत, याचं विलिनीकरण झालेलं आहे. पण मागच्या वीस वर्षापासून शहरातील जे उपरस्ते आहेत हे आजही वादात आहेत. शेतकऱ्यांनी महापालिकेचा वाद चालू आहे, तिथे डांबरीकरण नाही, आजही चिखल तोडत लोक जावं लागतात.
म्हणजे याचा अर्थ एकच झाला की तुम्ही एवढे महाग फ्लॅट घेतलाय आणि त्याचा आज अशा अवस्था झाली की त्याला तुम्हाला त्याची किंमत म्हणजे असं काहीच किंमतच राहिली नाही त्याची.
हो, काहीच किंमत राहिलेली नाही. अक्षरशः तिथले लोक नाराज आहेत, ह्या प्रशासनावर सुद्धा नाराज आहेत आणि ह्या सत्ताधाऱ्यावरती सुद्धा प्रचंड नाराज आहेत. ते सरकार कुणाचं असो,
बरं, आता तुम्ही दादा दादांपाशी येथे भेटण्यासाठी दादांना आलाय, तर दादांना तुम्ही काय सांगणार आहे? कारण हे डेपो हलवणं पण गरजेचं आहे सर, तुम्हाला न सांगता एक गोष्ट झाली सर.
हे स्थानिक रहिवाशांना विश्वासात न न घेता हा तिथं कचरा डेपो लावण्यात आलेला आहे.
दोन मिनिट कॅमेरा
हा डेपो तुम्ही तात्काळ हटवा आणि जिथं लोकवस्ती नाही अशा परिसरात तुम्ही नेऊन तुम्ही तो कचरा डेपो ठेवा. दुसरं, एस आर एच्या माध्यमातून जी झोपडपट्टी आणण्याचा घाट घातलाय तर ती झोपडपट्टी तिथून हटवा आणि ज्या ठिकाणी लोकवस्ती नाही, जिथे पब्लिक नाही अशा ठिकाणी तुम्ही ते झोपडपट्टीचं पुनर्वसन करा. मागच्या वीस वर्षापासून रावेत किवळे मामुर्डी हे तीन गावं विलिनीकरण झालेले आहेत, पण या गावातील लोकांना उपरस्ते नाहीत, अक्षरशः चिखलामधून जाणं येणं करावं लागतात. कशाला सांगता तुम्ही स्मार्ट स्मार्ट सिटीच्या गोष्टी? तुम्हाला काहीच अधिकार नाही स्मार्ट सिटी म्हणण्याचा. चिखलामध्ये लोक रस्त्यामध्ये चिखलात रस्ते शोधत असतात, लोक परेशान झालेले आहेत. एवढी मोठी समस्या असताना सुद्धा तिथल्या स्थानिक नागरिकांना, स्थानिक नेत्यांना माहित आहे, तरी सुद्धा इथं जनसंवाद दादांनी लावलेला आहे. जनसंवादाच्या माध्यमातून का जनतेचा संवाद होईल का राष्ट्रवादी कार्यकर्त्याचा संवाद होईल, हा आमच्यासारख्या सामान्य लोकांना पडलेला प्रश्न आहे.
आहे. चालते, मनापासून तुमचा आभार, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने बोलला. तुम्हाला काय बोलायचं यावर? ठीक आहे, चालते, मनापासून आभार. यांनी जे किवळे भाग ना, किवळे रावेत किवळे रावेत किवळे भागात कचरा डेपो आहे आणि तो हटवण्याची यांची प्रामुख्याने मागणी.